यांच्या हैदराबाद येथील निवासस्थानी 8.6 कोटी रोकड व 23 कोटींचे दागिने जप्त केले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा पालिकेचे वादग्रस्त अधिकारी रेड्डी चर्चेत आले आहेत. नालासोपारा पूर्वेच्या अग्रवाल नगरी येथील 41 अनधिकृत इमारती जमीनदोस्त केल्यानंतर आता सक्त वसुली संचालनालयाने म्हणजेच ईडीने या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी सुरू केली आहे. या अनधिकृत इमारतीत माजी नगरसेवक सीताराम गुप्ता व अनिल गुप्ता व त्यांच्या सहकाऱ्यांनी बांधल्या होत्या. या प्रकरणात महानगरपालिकेचे अधिकारी आणि नगर रचना उपसंचालक वाय. एस. रेड्डी जबाबदार असल्याची तक्रार माजी नगरसेवक धनंजय गावडे यांनी ईडीकडे केली होती. येथील रहिवाशांना बेघर करण्याचे षडयंत्र आखण्यात आले असून त्याची चौकशी करण्याची मागणी या.